आता आपण कारल्याची भाजी करायला कढई ठेवलेली आहे. गॅस चालू केला, कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. आता आता अंदाजे आपण ह्या चमच्यानं एक चमचाभर तेल टाकलेले, ह्या डावनं. कमी जास्त करू शकता तुम्ही, थोडं जास्त असतं पाहिजे असेल तर जास्त टाकू शकता तुम्ही. मग आपण आपलं तेल तापले का बघून घेऊ. मोहरी टाकू एक दोन. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण टाकून घेऊ. गॅस लहानच करू, नाही तर फार करपल्या जातं ते. मोहरी तडतडली की आपण जिरे करणार आहोत, जिरे टाकणार आहोत. चांगली सगळी तडतडू द्यायची आणि पुन्हा नंतरच आपल्याला जिरे टाकायचे. अर्धा टेबल स्पून आपण मोहरी टाकलेली आणि अर्ध्याच्या कमी थोडी जिरे टाकले ह्या चमच्यानं. आता आपले जिरे पण लाल छान झालेले आहेत. आता आपण ही पेस्ट टाकून घेऊ. आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची यांची पेस्ट ही छान अशी परतू द्यायची एकसारखी. आता त्यामध्ये टाकू आपण कढीपत्ता. कढीपत्ता जातो त्यामध्ये थोडंसं. आता टाकू आपण थोडी कोथिंबीर. आता आपल्याला हे साफ करून घेतलेत, धुवून स्वच्छ करून तुम्हाला सांगितलेलेच आहे. याच्यातल्या बिया काढून घेतल्यात आणि गोल चकत्या करून घेतल्यात, आपण चिरून घेतले. हे आपण यामध्ये टाकायचं. आता आता हे एकसारखं करून घ्यायचं. आता यामध्ये टाकायची आपल्याला हळद. हळद टाकून घेऊ आपण, एकसारखं करून घेऊ. छान असं एकसारखं हलवून घ्यायचं. एकसारखं आपण सगळं सारखं करून घेतले, हलवून घेतलेले. इथे आम्ही चिंचेच्या कोळला मी गरम पाणी टाकून घेतले, थोडं भिजत घातले पंधरा वीस मिनटं. गरम पाणी असेल तर पंधरा वीस मिनटामध्ये ही चिंचेचा कोळ भिजतो. थंड पाणी टाकलं तर ह्याला एक तास ठेवावं लागतं. त्यामुळं मी गरम पाणी टाकलेले आहे. पंधरा वीस मिनटामध्ये हे भिजते. हे आपल्याला नंतर टाकायचे आहे चिंचेचा कोळ.
आता आपलं हे सगळं मिक्स झालं. आता आपण कूट टाकून घेऊ. हे कूट टाकलं, खोबऱ्याची पूड टाकून घेऊ आपण थोडी खोबऱ्याची पूड. एकसारखं करून घ्यायचं आहे. थोडी आपण तिळाची पूड टाकू. तीळ भाजून बारीक करून घेतलेले आहे. थोडी ह्या छोट्या चमच्याने आपण तीन चमचे टाकणार आहोत. असंच अंदाजे, तुम्ही जास्त टाकलं तरी चालतं, तसं काही नाही, अंदाजेच टाकले. आपण चांगलं असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. तेल पूर्ण आता ह्याने आपण सगळं पिऊन घेतलेलं कारल्याच्या फोडींनी. आपण भरपूर तेल टाकले होते, पण कोरड्या कोरड्या फोडी वाटायल्यात. हे सगळं ह्या कारल्याच्या फोडी आकसून घेतात तेलाला. आता आपण टाकू मसाला. असाच टाकलाय अंदाजे चवीपुरता, आपल्याला जितका चालेल तितका, जसं चालेल तसं टाकायचं. तुम्ही जास्त टाकायचं असेल तर टाकायचं तुम्ही जास्त. आता टाकू आपण हे तिखट. तिखट तुमच्या ह्याच्याप्रमाणे, तुम्हाला जसं चालत असेल तसं. मला जास्त तिखट नाही जमत. मसाला आपला घरचा आहे, घरचा केलेला मसाला. मी तुम्हाला नंतर मसाल्याची रेसिपी तयार कसा करायचा दाखवणारच आहे. यामध्ये आपण जाऊ देऊ गूळ. आता गूळ कसं आहे, या फोडीला असा फोडणीत गूळ टाकला ना, आणि पुन्हा थोडंसं परतून घ्यायचं मसाल्यामध्ये आणि पाणी घालायचं, कलर छान येतो बघा. गूळ वरून टाकल्यावर कलर येत नाही, असा फोडणीमध्येच टाकायचा कधी पण गूळ. कोणत्या भाजीला आपण टाकत असताना गुळाचा कलर येतो लगेच. त्या कुटाचं तेल सुटतं गुळामुळं आणि तेलाचं पण तेल सुटतं, त्यामुळे फोडणीत गुळच टाकायचा कधी पण. हे बघा, असा सगळा आपला विरघळलेला आहे मसाल्यामध्ये, एकसारखा झाला. एकसारखं झालंय ते सगळं परतून छान. आता आपण हे चिंचेचं पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये. म्हणजे असा कलर छान येतो. असं चिंचेचं पाणी पहिल्यांदा टाकून घ्यायचं. आपण असे छान कोळून घ्यायची चिंच, छान अशी कोळून घ्यायची असं करून सारखं सगळं त्यातला आपल्याला सगळा अर्क त्याचा काढून घ्यायचा. आणि ते पाणी आपल्याला जसं आपल्याला आंबट लागत असेल तसं कमी जास्त तुम्ही वापरू शकता.
आणि आपण शिजायला थोडंसं पाणी टाकणार आहोत. तुम्हाला जेवढी पातळ करायची, अजून शिजायची ना ही भाजी, त्यामुळं थोडंसं पाणी टाकायचं. आता ही आपली छान भाजी शिजते, मसाल्यात एकसारखी होती. त्याला पंधरा वीस मिनटं लागतात शिजायला. हे शिजायला पाणी टाकावं लागतं असं. आता हे शिजणार आहे. तुम्ही कमी जास्त, तुम्हाला फार घट्ट आवडत असेल तर पाणी कमी टाकलं तरी चालतं. मला मध्यम सरभरीत करायची, फारही पाणी राहू नये आणि फारही पातळ होऊ नये. आता ह्या ह्याला शिजू द्यायचं चांगलं. पंधरा वीस मिनटं लागतात शिजायला. आता आपण ह्यांना मीठ टाकूया. असं अंदाजे चवीपुरतं ह्या चमचाने एक चमचा आपण मीठ टाकलेले. आता छान शिजू द्यायची. ह्या भाजीला सगळं मिळून बघा सा जवळजवळ ह्याला पन्नास मिनटं लागतात बघा सगळे मिळून शिजायला, दहा बारा मिनटं परतायला, सगळा मसाला परतायला सगळं मिळून पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लागतात त्याला. आता बघा भाजी आपली शिजत यायलेली आहे. किती छान कलर कलर आलाय तुम्ही पाहू शकता. आपली अजून एक पाच मिनटं आपण शिजवूया त्याला, म्हणजे मग आपली भाजी झालीच आहे. किती तर्री छान आलेली तुम्ही पाहू शकता. कलर किती छान आलाय. आपण शिजवून घेऊ पाच मिनटं अजून. आता झाली आपली कारल्याची भाजी तयार. गॅस बंद केला आपण, उतरून ठेवली. त्याच्यावर थोडीशी आपण कोथिंबीर पेरून घेऊ. छान बघा किती कलर छान आलेला आहे आपल्या कारल्याच्या भाजीला. खूप छान झाली आहे चिंचगुळाची कारल्याची भाजी. तर झटपट होणारी ही भाजी आहे. ही भाजी आणि आरोग्यदायी आहे मैत्रिणींनो, नक्की करून पहा. छान, नक्की खूप छान लागते ही. आणि याचा अभिप्राय कळवा तुम्ही, कसं वाटलं तुम्हाला हा माझा व्हिडिओ नक्की कळवा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि खूप खूप आभार. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.